मध्ये आपल्या वॉर्डवाईज आपण जाऊयात, तुमच्याशी चर्चा करून तो पुढचा प्रोग्राम आपण ठरवूयात. आहे का त्या शाखा प्रमुखाचा काही संपर्कात दोष आहे हे आपण शोधत बसायचं. काही यंत्रणा एका माळेत ओवायची आणि मग भविष्यातले जे काही आपले मेसेज असतील ते तुमच्या प्रत्येक गावापर्यंत पोहोचतील अशी यंत्रणा उभी करायची. आपण कशाला महत्व द्यायचं ते आपण ठरवायचं. आज मी तुम्हाला विचारलं, तुमच्या इथे खरंच परिस्थिती चांगली आहे आणि दादा साहेब मला या तालुका प्रमुखांचं कौतुक वाटतं की एवढा छातीठोक जे हे बोलले की साहेब 2-3 ठिकाणीच आमच्याकडे नाहीये, बाकीची यंत्रणा उभी आहे. मी ज्या वेळेला विचारतो की मी क्रॉस व्हेरिफिकेशन करू का, त्यावेळेला थोडेसे मागं पुढं ते घुटमळत असतात. पण छातीठोक ज्यावेळेला तालुका प्रमुख सांगतो, असू द्या राजाभाऊ 2-5 शाखा प्रमुख बूथ प्रमुख सगळे काही होणं गरजेचं नाही, कारण या पडझडमध्ये तुम्ही एवढं सगळं बांधून ठेवलंय हे पण महत्वाचं आहे.
फेज वाईज महाराष्ट्रामध्ये निवडणुका लोकसभेच्या होतील आणि कारण 30 मे पर्यंत केंद्रामध्ये नवीन सरकारची स्थापना होणं अनिवार्य आहे. 30 मे ही डेडलाईन आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याकडे उर्वरित जो वेळ आहे तो फारच कमी आहे, अत्यल्प आहे. आणि मी तर बऱ्याचदा आपल्या सगळ्यांशी संपर्कात माझं येणं जाणं आहेच. मी वेळोवेळी इकडची सगळे पदाधिकाऱ्यांना भेटून माझे जे काय अहवाल असेल तो उद्धव साहेबांना, सेना भवनामध्ये खासदार अनिल देसाई साहेब असतील, विश्वनाथ नेरुरकर साहेब असतील, त्यांच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो की इकडची जमिनीवरची हकीकत काय आहे. आणि तेच जे काय आहे कधी कधी आम्हाला सन्माननीय पक्षप्रमुख पण बोलण्यात येतं, आम्ही त्यांच्याशी स्वतः जाऊन बसून चर्चा करतो. हे सगळा जो आपण प्रकार करतोय तो फक्त आणि फक्त आता यावेळेला आपल्याला लोकसभा आणि विधानसभा दोन्ही जिंकायचे आहेत. आपल्याकडनं चोरट्यांनी धनुष्यबाण चोरलं किंवा शिवसेना पक्षाचं नाव चोरलं तरी त्या चोरलेल्या धनुष्यबाणाने आपल्याला काय फरक पडणार नाही. आपली मशाल त्यासाठी धगधगती आहे तीच खूप आहे आणि सर्वसामान्य जनतेमध्ये, मतदारांमध्ये त्याचा ठसा आणि उद्धव साहेबांच्या बद्दलची सहानुभूती ह्या दोन गोष्टी आपल्या बोनस आहेत. त्यामुळे आपण जे जमिनीवरचे कार्यकर्ते, कट्टर कडवट जे कार्यकर्ते आपण आहोत, शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं जे विचारांची शिकवण घेऊन आपण जो भगवा खांद्यावर घेऊन चाललो आहोत त्याला आता त्या चालीला आता गती देण्याची वेळ आली आहे. आणि आपण एकसंघ राहून जो कोणी उमेदवार पक्ष आपल्याला देईल त्या उमेदवाराला घवघवीत यश यावेळेला आपण मिळवून देण्याचा आटोकाट प्रयत्न करू आणि त्यासाठी जे काय असेल रात्रंदिवस मेहनत करण्याची आपली तयारी असेल. तुमच्या सर्वांबरोबर मीही त्याच्यामध्ये सामील आहे. मी काय मुंबईत राहून काम करणार नाही, मी इकडे येऊन जातीने लक्ष देऊन सगळे जे काय माझ्यावर जबाबदारी देतील ते मी या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न करेन. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि माझे
या दत्ता पाटील या.
उधर से जाओ तुम, अरे उधर से जाओ, तुम आएंगे नहीं भाई.
टेबल के पलीकड से जाना तुम.
जाओ.
हो, आज बैठकीचा काय विषय होता?
एक ही पत्रकार हमारे सुंदर.
आज छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही रत्नापूर येथे मराठवाडा नेते चंद्रकांतजी खैरे साहेब, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांच्या उपस्थितीत ही पदाधिकारी मीटिंग घेतली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या तयारीने गावातील शाखा प्रमुख व बूथ प्रमुखांपर्यंत यंत्रणा सज्ज करणे पदाधिकाऱ्यांची, या अनुषंगाने मार्गदर्शनपर हा मेळावा आयोजित केला होता. येणाऱ्या लोकसभेमध्ये छत्रपती संभाजीनगर ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षाची आहे. मागील 2019च्या निवडणुकीत थोड्याशा फरकाने आमचा पराभव झाला होता. आमच्या त्यावेळच्या मित्रपक्षाने आमच्या खांद्यावरती हात टाकून आम्हाला तोंडावर पाडलं होतं. यावेळा ते आमच्यासमोर विरोधी पार्टी म्हणून उभे आहेत, त्यामुळे अत्यंत जोमाने आम्ही या तयारीला उतरणार आहोत.
हो, आता वंचित तुमच्या सोबत आहे का या गाडीमध्ये?
तो निर्णय आमच्या पक्षप्रमुखांचा आहे, परंतु
वंचितचे बाळासाहेब आंबेडकरचा आता काहीतरी बोलले ते का अजून कोणी युती वगैरे झाली नाही काही, अजून कोणी कार्यकर्त्यांना जाऊ नये म्हणून.
तो त्यांच्या पक्षाचा प्रोटोकॉल आहे, तो ते पाळतील. परंतु ज्या वेळेला वरून आदेश होतील त्यावेळेला त्यांचेही सगळे आमच्याबरोबर कार्यकर्ते नक्कीच सहभागी होतील.
चालन आपलं नाव, आपला इलेक्शन सांगा.
मी प्रदीप कुमार खोपडे, छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणूक समन्वयक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
दादा, आज बैठक होती, काय विषय होता बैठकीत?
लोकसभेच्या तयारीच्या हेतूनं बूथची रचना, मतदान केंद्राची रचना, शिवसैनिकाची रचना या हेतूनं समन्वय करण्यासाठी पक्षाच्या वतीनं समन्वयक नेमलेले आणि ते या सगळ्या पद्धतीनं तसं शिवसेनेचं तर या तालुक्याचं सगळं तयार आहे, परंतु त्याचा एक आढावा, पाहणी अशा पद्धतीने एक बैठकीचं आयोजन केलं. वाटतं शिवसेनेचे तशा पद्धतीनं 100% बांधणी या तालुक्यात आहेच.
Thank you.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।